भाजपाचे संकल्पपत्र हे देशाच्या विकासाचं संकल्पपत्र असून सध्याचा काळ देशाच्या विकासाला नवीन ऊर्जा प्रदान करणारा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मिशन दक्षिण अंतर्गत केरळमधल्या त्रिशूर इथे आयोजित प्रचारसभेत पंतप्रधान बोलत होते. भाजपानं पुढच्या ५ वर्षांसाठी विकास आणि वारशाचा दृष्टीकोन समोर ठेवून विकास कामं करण्याचा संकल्प केलाय, असंही त्यांनी सांगितलं. केरळच्या समृद्ध वारशाला जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी भाजपा काम करत आहे, असं ते म्हणाले. जनौषधी केंद्रात ८०% सवलतीच्या दरात औषधांची उपलब्धता, नव्या ३ कोटी घरांची निर्मिती, मुद्रा योजनेअंतर्गत १० लाखांऐवजी २० लाखांची मदत हीच मोदींची गॅरंटी असल्याचं त्यांनी सांगितलं.
ये चुनाव देश के भविष्य के लिए फैसले लेने का चुनाव है. ये चुनाव आपके उज्जवल भविष्य की गारंटी के लिए चुनाव है. ये चुनाव आपके बच्चों के उज्जवल जीवन के लिए गारंटी देने का चुनाव है. केरल के लोगों ने लास्ट 10 इयर्स में देखा है कि कैसे एनडीए सरकार ने दुनिया भर में भारत की साख बढ़ाई है. कांग्रेस सरकार ने भारत की छवि कमजोर देश की बना दी थी. बीजेपी सरकार ने भारत को एक मजबूत देश बनाया है.
मिशन दक्षिण अंतर्गत तामिळनाडूमधल्या थिरुवनंतपुरम इथेही पंतप्रधानांची सभा होणार आहे. केरळच्या सर्व २० जागांवर दुसऱ्या टप्प्यात २६ एप्रिलला मतदान होणार आहे. केरळनंतर पंतप्रधान तामिळनाडूमध्ये तिरुनेलवेली इथे सभा घेणार आहेत. तामिळनाडूच्या सर्व ३९ जागांसाठी येत्या १९ एप्रिलला मतदान होणार आहे.